दिला पाया तळी. तो कसा आहे म्हणे, तो हा लावण्य, जो हा लावण्य पुतळा, जयाचे अंगी सकळ कळा. महाराज, तो इतका चतुर आहे, चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. याचे दोन अर्थ, गुणाचीही खाण आहे आणि लावण्याचीही खाण आहे. आणि म्हणून जयाचे गळा वैजयंती माळा. नामदेव महाराजांनी खूण सांगितली की नाही? वैजयंती माळ गळा श्रीवत्सलांछन, विष्णुदास नामा येणे दाविली खुण. आणि मग त्या भगवंताचं नामचिंतन जर आम्ही केलं तर काय होईल? जयाचे नाम पाप नासी, लक्ष्मी ऐसी जयाची दासी,
लक्ष्मी ऐसी जयाची दासी,
जो हा तेज पुंज राशी.
तो हा तेज पुंज राशी.